mejwani mejwani mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ
ग्रामस्थ समस्त सिकेपी मालवणी आगरी आणि कोळी. mejwani mejwani mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani mejwani.
mejwani.
khamang mejwani. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
हाय, khamang मेजवानीच्या khamang एपिसोडमध्ये मी ज्योती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, हल्ली जमाना खूप बदललाय. फास्ट फूड खायला सगळ्यांनाच आवडत असतं, कारण बनवण्याचा तितकासा वेळ आपल्याकडे नसतो आणि म्हणूनच झटपट होणाऱ्या पण पौष्टिकही असणाऱ्या अशा रेसिपीज आज आपण शिकणार आहोत. आज आपण आलोय पेणमधल्या म्हाडा कॉलनी येथे. चला भेटूया आपल्या नवीन गृहिणीला. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. सरिता विश्वनाथ म्हात्रे.
बरं, आणि काय करता आपण?
मी शिक्षिका आहे.
अच्छा, शिक्षिका आहात. बरं, आणि आज तुम्ही जसं सांगितलं होतं की वेगळ्या पद्धतीचं काहीतरी तुम्ही मैत्रिणींना माझ्या शिकवणार आहात, त्याबद्दल काय सांगाल सगळ्यांना?
हे मी जे बनवणार आहे ते खूप म्हणजे असं पौष्टिक आहे.
हं. हं.
त्याला म्हणजे बनवायला गॅसची बचत होते आणि तेलही व म्हणजे लागत नाही.
अच्छा,
तेलाचा वापर नाहीच याच्यामध्ये. शिजवलेलं खाण्यापेक्षा हे थोडं जरी खाल्लं तरी पण त्याच्यातून आपल्याला पाहिजे तसं भरपूर मिळत असते.
अरे वा, म्हणजे आपण गॅस आणि तेल ह्याचा वापर करणारच नाही आहोत का?
हां.
म्हणजे गॅसच्या ज्या वाढत्या किमती आहेत त्या दृष्टीने हे उत्तम आहे, हो ना? नाही, आणि तसंही आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे तेलकट तुपकट खाऊन शरीरालाही त्रास होत असतो, आजारपणाला आमंत्रण मिळतच असतं.
त्रास होतो.
त्यापेक्षा तेल नाही, गॅस नाही म्हटल्यावरती पौष्टिकता वाढणारच आहे आणि खायला सुद्धा टेस्टी लागणार आहे, हो ना?
हो. टेस्ट हो, टेस्टी लागणार आहे. हो.
मग आता हे रहस्य उघडूया का आपण? तुम्ही माझ्या मैत्रिणींना सांगा आज आपण त्यांना काय दाखवतोय ते.
Veg pulao आहे. कच्च्या भाज्यांचा सगळं Veg pulao आहे.
कच्च्या भाज्यांचा Veg pulao. आणखीन एक रेसिपी आज तुम्ही दाखवणार आहात ना?
हो हो. ते भेंडी भ भरीत भेंडी आहे. कच्ची म्हणजे कच्ची भेंडी भरीत.
अच्छा, कच्च्या भेंड्यांचं भरीत. तुम्हाला गंमत माहितीये का, आपण दरवेळी एकच रेसिपी दाखवतो की नाही एका एपिसोडला, पण आज आपण दोन दाखवणार आहोत, कारण वेळेची बचत होणार आहे या पदार्थातून. खूप पटापट बनणारे असे हे पदार्थ आहेत, हो ना?
हो हो.
त्यामुळे पटकन शिकून घ्या, घरी करायला बरे पडतील. बरं, तुम्ही म्हणाल भेंडी आपण भरणार आहोत, पण कच्ची भेंडी खाऊ शकतो का आपण?
हो, खाऊ शकतो आणि ती पण पौष्टिक असतात, चवीला चविष्ट लागतात.
हो का?
हो.
अरे वा, सगळंच मस्त मस्त ऐकायला मिळतंय. आपण बघूया त्यासाठी त्यांनी साहित्य काय काय घेतलंय ते. काकू, काय काय घेतलंय आपण इथे साहित्य?
पोहे, कोशिंबीर, गाजर, बारीक केलेली कोबी, मटार, लिंब आहे, दुधी आहे, मीठ, खोवलेलं खोबरं, जिरे, धणेपूड, वेलची, बारीक केलेला खजूर आणि हे भेंड्यांसाठी साहित्य आहे, भेंडी, खोबरं आणि तिळाचं कूट.
हम्म. बर बर बर. म्हणजे ते बरेचसे पदार्थ आपण एकत्र करणार आहोत, जेणेकरून सगळी जीवनसत्व आपल्याला एकाच पदार्थातून भरपूर मिळणार आहेत ना खायला.
हो, एकत्र करणार.
ओके, बरं, आता सुरुवातीला आपण कोणता पदार्थ दाखवतोय?
Veg pulao.
Veg pulao. Yes, veg pulao म्हटल्यावर ती पोटही भरणार आहे.
हो, पोटभर पण खायला हलकं, पचनाला पचायला पण हलकं.
हां, चला आपण व्हेज पुलाव आधी करूया.
आपण शिजवलेलं अन्न खातो ते चोवीस तास लागतात, पण हे अन्न खाल्यावर बारा तासामध्ये हे होतं, पचतं. म्हणजे
अरे वा, मस्त. आणि तेलबिल नाही आहे म्हणजे कॅलरीजचा जास्त काही प्रश्नच नाही आहे.
भरपूरच मिळतं, शंभर टक्के जीवनसत्व ह्याच्यातून सगळं मिळत असतं.
जसं हो ना, जसं बारीक बिरीक ज्यांना व्हायचं असेल त्यांना डाएट म्हणून सुद्धा हा पदार्थ उत्तम आहे. <laughs> करूया आपण सुरुवात.
हो, करू.
काय घेऊया आपण सुरुवातीला?
आधी पोहे घ्यायचे.
पोहे. ओके.
पोहे आपल्याला दहा बारा जणांना पाहिजे असतील तर पाव किलो असे पोहे घ्यायचे, म्हणजे एवढ्या डिश दहा बारा डिश होतील.
हम्म. अच्छा, बरं बरं.
नंतर दुधी टाकतोय आपण,
दुधी हा कच्चाच आहे ना, आपण नुसता किसून घेतलाय.
कच्चाच आहे सगळं, नुसता किसून घेतला आहे.
कच्चा दुधी किसून घेतलेला आहे आपण.
नंतर ही कोबी आहे ती टाकूया,
हम्म. ओके. आणि हे सगळं आपण कच्चं घेतलंय त्यामुळे छान बारीक कापून घ्यायला हवं ना.
बारीक कापून घ्यायला, जेवढं बारीक असेल तेवढं चांगलं.
हम्म, बरोबर.
नंतर हे गाजर घेतले आपण,
ओके. गाजराचा एक जो वेगळा रंग असतो ना, त्यामध्ये कुठल्याही पदार्थात टाकलं की एकदम मस्त कलरफुल होतो नाही पदार्थ.
हो छानच कलर दिसतो.
हम्म. आणि मग लहान मुलांना सुद्धा हे खायला मस्त मजा येते खायला, त्यामुळे मुलं खातातच.
खजूर टाकूया त्याच्यात,
खजूर, ओके.
हे पण शरीराला पौष्टिक जास्त.
हो हो, नक्कीच.
असा खजूर दिला तर मुलं खाणार नाहीत, पण हे असं बनवून दिला पदार्थ वेगळा आणखीन काहीतरी,
हो हो ना. आणि आपण ज्या भाज्या टाकतोय त्यात थोडंसं पाण्याचं प्रमाण असतं, त्यांनी पोहे थोडेसे ओलसर होणार आहेत ना.
त्याच्यानं पोहे ओलसर, हं, त्याच्यामुळे पाणी टाकायची काय आवश्यकता नाही त्याच्यामध्ये.
हां. अच्छा.
हे मटार टाकले आपण त्याच्यामध्ये,
ओके.
खोबरं टाकायचं आहे.
हम्म.
हे सगळं ओलं असल्यामुळं पोहे आपोआप नरम होतात.
हां. वा, मस्त. आणि रंगीबेरंगी दिसते ना, म्हणजे मटर आहे, गाजर आहे, खोबरं घातलंय, पोहे आहेत, सगळं अगदी रंगीबेरंगी मस्त दिसतंय.
हो, दिसायला पण छान दिसते. त्याच्यामध्ये आपण जिरे पावडर टाकूया.
ओके.
आता जसं हे असेल तेवढं टाकायचं अंदाजाने.
हम्म. अच्छा.
नंतर धणेपूड टाकूया
हम्म.
आणि आपल्याला चवीला मीठ.
ओके.
हे सगळं टाकल्यावर मिक्स करायचं.
हं, हं. ओके. छान असं ते सगळं एकत्र झालं पाहिजे, एकजीव झालं पाहिजे ना?
एकजीव व्हायला पाहिजे.
हं. आणि हा पदार्थ काकू म्हणजे आपण अ, समजा बाहेरगावी जाणार असू आणि ते कापून आपण सगळं वेगळं वेगळं थोडं थोडं घेतलं है ना तरी.
सगळे पदार्थ कापून नेलं हो चालेल, कापून न्यायचं तरी लगेच तिथल्या तिथं करता येतो, कारण याला काय करायला जास्त वेळ लागत नाही.
हां, बरोबर. आणि थोडंसं वेगळे हटके आहे त्यामुळे.
सगळं वेगळं असं असं
हं.
नवीन असं काहीतरी पाहिजे असते.
हां. किंवा कसं होतं माहितीये का, कधी कधी अचानक आपल्या घरचा गॅस संपतो आणि मग प्रश्न पडतो, अरे बापरे आता भूक लागली, आता पटकन काय द्यायचं, त्यावेळी हे असं मस्त.
कसं होते आणि हा प्रश्न पडतो. झट हो झटचपट करायला म्हणजे लवकर मिळेल.
हां, सोपी आयडिया ही.
त्याच्यामध्ये थोडी वेलची पावडर टाकूया
अच्छा.
स्वाद येण्यासाठी.
हं, हं, हं. असं जेवढं तुम्ही मिक्स करताय हां, तेवढा ओलसरपणा त्या पोह्यांना येत चाललाय ना.
जेवढं मिक्स करू तेवढं ते मग नरम होणार आहे, ओलसरपणा येणार.
हां. आणि ह्यात मटर वगैरे घेताना आपण साधारण कवळे असंच बघून घ्यायचंय ना, है ना?
कवळी हो कवळी घ्यायला पाहिजे.
कारण कवळे मटर वगैरे आपण असे पण कधी कधी शेंगा सोलता सोलता तोंडात टाकतोच, त्यामुळे ते ह्याच्यात टाकले की उत्तम.
तोंडात टाकतो खातो. नंतर कोथिंबीर टाकूया.
ओके. हा हा हा. एक हिरवा रंगच बाकी होता, तोही कोथिंबीर टाकल्यामुळे ऍड झालेला आहे. मस्त दिसतंय अगदी.
जेवढं मिक्स करू तेवढं म्हणजे ओलसर होईल.
हम्म, हम्म, हम्म. आपलं सगळं छान मिक्स झालेलं आहे ना?
हो, आता ह्याच्यामध्ये आपण लिंबाचा रस टाकूया.
अच्छा.
हे रस टाकल्याने आणखीन टेस्ट येणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे याच्यात बरेचसे अ, म्हणजे चवी सुद्धा ऍड झालेत ना.
असं हो,
खजुरामुळे अ, एक गोडस असं अशी चव येणार आहे, किंवा लिंबामुळे थोडी आंबट अशी.
आंबट आंबट असे चव येणार आहे.
आणि हा खऱ्या अर्थानं व्हेज पुलाव म्हणता येईल, कारण सगळ्या प्रकारच्या भाज्या ह्याच्यात ऍड झालेल्या आहेत.
त्याच्यानंतर हे डाळिंबाचे दाणे टाकूया.
ओके. आ हा हा. रंगसंगती अशी वाढतच चालली आहे. बरं काकू, आपण ह्याच्यात आणखीन काय काय टाकू शकतो का, म्हणजे ह्या ह्याला ऑप्शनल असं?
हो, हे लगेच जर खायचं असेल तर आपण काकडी वापरू शकतो, टॅमॅटो बारीक म्हणजे वापरू शकतो बारीक करून, पण ते लगेच खायला पाहिजे, कारण त्याच्यामुळं होतं कसं, जास्त वेळ ठेवला तर ते जास्त मऊ पण होईल आणि मग चव पण बदलेल.
हम्म, हम्म. अच्छा. बरं बरं बरं. अच्छा. हम्म.
लगेच खायचं असेल तर ते वापरायचं.
अच्छा, म्हणजे हे इतपत असं करून ठेवू शकतो आपण आणि नंतर खायच्या वेळी आपण त्याच्यामध्ये टोमॅटो, समजा कांदा, काकडी कैरी टाकू शकतो का?
काकडी काकडी हो, कैरी पण टाकू शकतो.
हां, कैरी उन्हाळ्यात कैऱ्या भरपूर येतात आणि मला आवडतात, त्यामुळे कैरी अशी वरून खाण्याच्या वेळी टाकली तरी चालू शकते. आणि अशी वरून शेव टाकली तर वाव, असं भेळ होऊन जाईल नाही त्याची.
नाही, पण आपण तळलेले पदार्थ वापरायचेच नाहीत ना ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे शेव टाकून नाही जमणार.
हम्म, आपण सगळं पौष्टिक खाणार आहोत, त्यामुळे शेव वगैरे असं तेलकट कुठलेही पदार्थ खायचे नाहीयेत, हेच खायचंय, हो की नाही?
हो, झाला आपला व्हेज पुलाव तयार झाला आहे.
आहा, बघितलं ना किती पटकन झालाय हा व्हेज पुलाव तयार. हा तर झालाच आहे, पण अजूनही आपल्याला एक क्युरिओसिटी आहेच ना, आपल्याला भेंडी बनवायची तीही कच्ची, गॅसचा वापर न करता. मी एक काम करते, हा पुलाव तर झालेलाच आहे, शिवाय भेंड्याची सुद्धा तयारी करून घेते. तोपर्यंत आपण घेऊया एक छोटासा ब्रेक.
khamang mejwani,
काय आहे? बाबा, काका, मामा, आजोबा सगळे आजकाल खुश असतात, कारण आई, काकी, मामी, आजी न चुकता khamang mejwani बघतात.
khamang mejwani,
ब्रेक नंतर पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आपण ब्रेकला जाण्यापूर्वी गॅस आणि तेलाचा वापर न करता व्हेज पुलाव बनवला होता आणि आता आपण गॅस आणि तेलाचा वापर न करता भेंडी बनवणार आहोत, बरोबर?
हो.
ओके, मग आता भेंड्याची तयारी करूया आपण.
हो, करूया. प्रथम भेंडी घ्यायची,
हम्म.
नंतर खोबऱ्याचा किस आणि भाजून घेतलेल्या तिळाचा किस, को तिळाचा आणि कोथिंबीर आणि मीठ, एवढेच पदार्थ आहेत.
हम्म. तिळाचा, बरोबर. अच्छा, आपण हे सफेद तीळ भाजून घेतले का आणि मग मिक्सरला?
भाजून घेतले, मिक्सरला केलं बारीक,
अच्छा, हे नवीन आहे ना काहीतरी, म्हणजे तीळ आपण शक्यतो तिळगुळाशिवाय वापरत नाही ना फारसे, पण हे त्यांनी खूप छान असे भाजून बारीक करून घेतलेले आहेत, पावडर केली आहे त्या तिळाची आणि त्यामुळे भरायला ते अजून टेस्टी लागेल ना.
वापरत नाही, अजून टेस्टी लागते.
बरं बरं, करूया सुरुवात आता.
हो, करूया. भेंडी धुवून घ्यायची आणि देठाकडचा भाग थोडा इथून कट करायचा असं,
हम्म. अच्छा, बरं,
आणि हे भेंडीमधून चिरायची
अच्छा,
अर्धवट अशी थोडीशी,
ओके. म्हणजे सारण भरलं जाईल इतपत आपल्याला ते चीर पाडायचे.
सारण भरून. हां,
भेंडी तशी थंड या ह्याच्यात येतात ना, थंड असतात ना भेंडी, त्यामुळे उन्हाळ्यात भेंडी खाल्लेली चांगली ना.
हो, थंड खायला चांगले चांगले.
हां.
भेंडी चिरून घेतली, ते सारण बनवायचं आहे.
हम्म. हम्म.
खोबरं घ्यायचं
ओके. हे खोबरं आपण काही भाजून वगैरे घेतलं नाही ना, कच्चंच खोबरं घेतलंय.
नाही, कच्चंच घेतलं. तिळाची पावडर,
हम्म.
कोथिंबीर आणि चवीला मीठ.
ओके.
हे चांगलं मिक्स करायचं.
आपण यात कुठल्याही प्रकारचे मसाले वगैरे नाही वापरलेत ना?
नाही, हा मसाला आहे, जिरे पावडर आणि धन्याची पूड वापरायची याच्यामध्ये.
बरं बरं.
पूर्ण मिक्स होऊ द्यायचं.
हम्म, हम्म. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे ना आपण त्याला?
हो, एकजीव करून घ्यायचं. हे मिश्रण तयार झालं आहे.
हम्म,
भेंडीमध्ये भेंडी चिरलेली आहे, त्याच्यामध्ये
हम्म. भरून घ्यायचं ना आपण?
भरून घ्यायचं आहे.
अच्छा, ते पूर्ण भरलं गेलं पाहिजे ना?
पूर्ण भरलं पाहिजे.
पण मग आपण इतर वेळी जेव्हा भेंडी भरतो अशी आणि मग ती फ्राय करतो, मग त्यावेळी तर माहिती आहे आपल्याला कशी लागतात, पण ही अशी खाल्ली तर.
असे खाल्यावर पण खूप टेस्टी लागतात आणि पौष्टिक पण असतात. इतर वेळेला आपण करतो तेव्हा तर तेलाचा वापर होतो.
अच्छा. हम्म.
आता बिन तेलाचा वापर न तेल न वापरता बनवलेले आहेत.
अच्छा.
खायला त्याच्यापेक्षा सुद्धा टेस्टी लागतात,
बरं. आणि मुळात कोणतीही भाजी किंवा पालेभाज्या वगैरे ज्या आपण म्हणतो त्या कच्च्या खाल्लेल्या चांगल्या असतात ना, त्याच्यामुळे त्याची पौष्टिकता आणखीन वाढते.
चांगले असतात. कच आणखीन वाढते. शंभर टक्के पौष्टिकता त्याच्यातून जीवनसत्व मिळत असतात कच्च्या खाल्ल्याने.
हम्म हम्म. बरोबर. म्हणजे आपण जेवढा पदार्थ शिजवतो त्यातले विटॅमिन्स तेवढे कमी होत असतात, हो ना?
हो, हे भेंडी भरून झालेले आहेत.
हो. आता ह्यात काहीच नाही ना, झालेली आहेत.
काहीच नाही, झालेले आहेत.
बघितलं, जादू आहे की नाही? असं पटकन भरून झाली भेंडी की फिनिश, मग डायरेक्ट उचलायची आणि खायची, हो ना?
हो,
<laughs> म्हणजे आता आपला Veg pulao आणि bharli bhendi रेडी आहे.
आणि भरले रेडी आहेत.
Mejwani, mejwani, mejwani. Mejwani, mejwani, mejwani.
Mejwani khamang mejwani.
तर काकू, आपले दोन्ही पदार्थ तयार आहेत ना?
हो
आणि आता कसं मी टेस्ट करणार आहे. खूप छान झालेलं आहे, खात्री आहे तुम्हाला?
हो, छान झाले.
मलाही खात्री आहे खूप छान झालेलं आहे आणि पौष्टिकता तर त्याची वाढलेलीच आहे ना कच्चे असल्यामुळे, हो ना?
हो, शंभर टक्के पौष्टिक आहे त्याच्यामध्ये.
आणि झटपटही झालेल्या आहेत आपल्या.
झटपट झालं, गॅसची बचत झालेली आहे.
हो,
तेलाचा वापर नाही का, म्हणजे तेलाची पण बचत झालेली आहे त्याच्यामध्ये.
नक्की नक्की. म्हणजे आपल्याला पौष्टिक असणाऱ्या अशा भाज्यांनी बनलेल्या ह्या दोन्ही रेसिपीज तयार आहेत. आणि शिवाय ह्याच्यात कुठल्याही अशा विशेष भाज्या काही ज्या नाही कच्च्या खाऊ शकत अशा टाकलेल्या नाही आहेत, तर ज्या कच्च्या खाऊ शकतो अशा सगळ्या भाज्यांचा आपण ह्याच्यात समावेश करू शकतो, हो की नाही?
हो,
आणि बाकी काय काय टाकू शकतो हे सुद्धा काकूंनी आपल्याला सगळं सांगितलेलंच आहे. मी आता हे टेस्ट करणार आहे आणि मग तुम्हाला सांगते मी कसं झालंय ते. आणि काकू, मुळात मुलं जेव्हा शाळेतून येतात किंवा सहलीवरून किंवा खेळून वगैरे येतात, भूक लागलेली असते, तर पटकन आपण हे
पटकन झटपट पाच मिनिटामध्ये सगळं तयार होतं. ज्या भाज्या आपल्या म्हणजे याच्यामध्ये असतील त्या वापरल्या तरी चालतील, असतील त्या म्हणजे असलेल्या भाज्या.
हां फ्रीजमध्ये असलेल्या कच्च्या खाऊ शकणाऱ्या अशा भाज्या वापरून आपण ते मुलांना पटकन बनवून देऊ शकतो. आणि कसं झालं याची पावती तर मी देणारच आहे. वा, आणि आता खूप वेळ असा
आणि हे पौष्टिक असल्यानं, कच्चं असल्याने त्याचा त्रास पण काही होत नाही, झटपट बनवायला मिळतं.
हां
आणि मग मैत्रिणींना, माझ्या गृहिणींना अशी विनंती आहे की आठवड्यातून एकदा तरी असं याच्यासारखा पुलाव तुम्ही करत जा आणि आपल्या घरी आपल्या मंडळींना किंवा मुलांना वगैरे खायला घालत जा.
नक्की नक्की माझ्या मैत्रिणी नक्कीच हे करून बघणार आहेत. मी बघते आधी कसं झालंय ते. हम्म मस्त झालंय. म्हणजे असं काही आपण कच्चं खातोय असं वाटतच नाहीये किंवा टेस्ट नाही असं नाहीच आहे.
मस्त वाटतच नाही.
प्रचंड मस्त टेस्टी झालेलं आहे. नक्की आवडणार तुम्हाला. भेंडाही खायचा आहे मला. भेंडा हम्म खूप छान, अहो खूपच टेस्टी झालंय. म्हणजे आपण तळले बिळलेले भेंडे खातो ना त्यापेक्षाही खरंच अप्रतिम झालेले. खूप मस्त झालं. एका भेंड्यावर माझं भागणारच नाहीये, सगळेच खाईन ना जवळजवळ. एक काम करते, मी भेंडे संपवते, तुम्ही पटकन पत्ता लिहून घ्या. Khamang Mejwani at the rate Gmail dot com वर, Facebook dot com slash Khamang Mejwani किंवा YouTube dot com slash U N B Sumant. आमचे फोन नंबर लक्षात ठेवा, nine eight six nine double zero nine double four nine किंवा zero double two two seven four five nine double four nine. काकू, तुम्ही आज आम्हाला इतकी छान इतक्या छान दोन रेसिपीज करून दाखवल्या ज्या अगदी नाविन्यपूर्ण तर आहेतच, शिवाय पौष्टिक सुद्धा आहेत आणि झटपट होणाऱ्या सुद्धा आहेत. खरंच माझ्या मैत्रिणींना ह्या दोन्ही रेसिपीज आवडल्या असणारच आणि तुम्ही आम्हाला या शिकवल्याबद्दल khamang mejwani परिवारातर्फे पोटे मसाल्यांनी नुकताच लॉन्च केलेलं पनीर मटर मसाल्याचं पॅकेट तुम्हाला सप्रेम भेट.
Thank you.
मैत्रिणींनो, तुम्ही अशा छान छान रेसिपीज आपल्या किचनमध्ये करतच राहा, आम्हालाही सांगत राहा आणि आमच्या नवीन नवीन रेसिपीज पाहायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया khamang मेजवानीच्या अशाच एका नवीन khamang एपिसोडमध्ये. तोपर्यंत बाय.